कामगारांना देण्यात येणाऱ्या भांड्याच्या किट वाटपात कामगारांना चुना लावणाऱ्या दलालांचा भांडेफोड करत एका महिलेसोबत दोन जणांना अटक करण्यात आली. ही कारवाई दौलताबाद पोलिसांनी केली आहे.
दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीतील शरणापूर परिसरात असलेल्या कामगार कल्याण मंडळाच्या बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या संसार उपयोगी भांड्यांच्या किट वाटपात दलालांचा सुळसुळाट असून लाभार्थी कामगारांकडून एक किटसाठी 1500 ते 2000 रुपये आणि अंगठा लावण्यासाठी तर किट ताब्यात घेण्यासाठी 600 रुपये घेण्यात येत असल्याचे व्हिडिओ शुक्रवारी सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत दौलताबाद पोलिसांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर शुक्रवारी रात्री या दलातील 2 इसम आणि एक महिला विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यात अफसर अबर शेख वयवर्ष 45 राहणार अंबेलोहळ तालुका गंगापूर, राजू आणि त्याच्यासोबत महिला यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर व्हिडिओ व्हायरल होताच दौलताबाद पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश घुगे, ज्ञानेश्वर कोळी, राजेंद्र सोनवणे यांनी घटनास्थळी जाऊन अफसर शेख याला ताब्यात घेतलंय.